नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, सध्या कापसाची परिस्थिती कशी आहे, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो या ठिकाणी सावनेर, जिल्हा नागपूर. आवक या ठिकाणी आलेली आहे तीन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा. कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक तीनशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आठशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक आहे एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकोणपन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला कापूस लोकल, आवक आहे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तेचाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर कापूस लोकल, आवक आहे पाचशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे ऐंशी रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, आवक आहे मित्रांनो तीन हजार सातशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार पंच्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक आहे दोन हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक पंधराशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे साठ रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर कापूस लोकल, एकशे सत्तर क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल तेरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एकोणसत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एकोणसत्तर रुपये. त्यानंतर सिंधी सेलू, आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक सहा हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पुलगाव जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक आहे पाच हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा.
Audio Jungle. Audio Jungle.